पण इथे म्हणतात ना, की आपल्या घरी आल्यावर कुठेतरी एखादा रस्ता आपला खूप छान आवडता असतो किंवा एखादी प्लेस, एखादं ठिकाण.
हं.
पुण्यात आल्यावर कुठे जायला तुला जास्त आवडतं? खूप सारी ठिकाणं आहेत, जसं आपल्या मुंबईत स्पेसिफिक असतात ना, की बाबा आपल्याला शांत व्हायचं असेल जातो आपण मरीन ड्राईव्हला, कुठेतरी कधी फिरायला जातो.
हां. हां.
तसं इथे पुण्यात तू कुठे जास्त रमतेस?
अ, मी अ, माझं college M M C C Marathwada Mitramandal college of commerce, जे एफ सी रोडलाच आहे म्हणजे जवळपास.
हं.
अ, त्यामुळे मला तिकडे जायला जास्त आवडतं. म्हणजे Wadeshwar, Rupali, Vaishali, Goodluck cafe, so Deccan Gymkhana परिसर किंवा एफ सी रोड मुळातच.
हं. ओह! हं.
सो तो एरिया मला जरा जास्त आवडतो. म्हणजे तिथे सगळंच करता येतं आपल्याला, म्हणजे मजा मस्ती,
हं.
शॉपिंग, खाणं पिणं मस्त.
हं, ऑफ कोर्स. हं.
सो ह्या सगळ्याच गोष्टी तिथे करता येतात. आणि अ, मुळात मेमरीज खूप आहेत त्या एरियामध्येच. माझं सगळं कॉलेजहूड स्पेंड झालं असल्या कारणाने मला तिकडेच जास्त अ, जायला आवडतं.
ओके. तू जसं म्हणालीस, की आधी तुम्ही वेगळ्या ठिकाणी राहायच्या, तो तिकडचे असे काही लहानपणीच्या तुझ्या आठवणी आहेत का?
हां.
की तिथेही म्हणतात ना, आपले एक अ, लहानपणीचा एक ग्रुप असतो किंवा आपण जिथून शाळा, कॉलेज केलेलं असतं, तो एक छान ग्रुप असतो आणि आल्यावर त्यांच्याशी भेटणं होतंच. सो असे तुझे काही मित्र-मैत्रिणी अजूनही जे टचमध्ये आहेत, जे इथे पुण्यातले राहत असतील, लहानपणापासूनचे असतील असे?
अ, आहेत ना, प- पण आम्ही आधी ज्या घरी राहायचो दिघीला, अ, म्हणजे अ, आळंदी रोड, अ, तर पालखी जायची तिथनं अ, ज्ञानेश्वर माऊलींची.
हं. हं. हं.
सो ती एक फारच छान मेमरी आहे त्या घराची.
हं.
म्हणजे दरवर्षी आम्ही वारकऱ्यांसाठी काही ना काहीतरी करायचो आणि तिथे म्हणजे अ, ती बैठी घरं होती सगळी आम- त्यामुळे अ, पालखी ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी अ, घराचं दार नेहमीच उघडं असायचं, कारण अ, सगळ्यांना ज्यांना फ्रेश व्हायचं आहे किंवा मग सगळं काही जे वारकरी आपल्या घरी येतील तर मग त्यांच्यासाठी चहा कॉफी म्हणा, किंवा आमच्या शेजारी पाजारी जी लोकं राहायची, सो आम्ही सगळी अ, मंडळी मिळून आम्ही वारकऱ्यांसाठी काहीतरी करायचो, म्हणजे त्यांच्यासाठी अ, खाण्यापिण्याची व्यवस्था, सो ह्या सगळ्या गोष्टी करायचो.
हं. हं, हं. अरे वाह! हं.
सो ती एक खूप छान मेमरी होती त्या घराची. आणि अ, पूर्ण माझं आणि केदारचं एज्युकेशन कम्प्लीट आम्ही तिकडे राहूनच अ, झालेलं आहे, त्यामुळे ते घर नेहमीच स्पेशल होतं.
हं.
अ, आहे अजूनही अ, ते घर जास्त स्पेशल आहे.
<chuckles> ओके.
अ, आम्ही मी आणि केदार आम्ही दोघंही अ, बसने प्रवास करायचो तेव्हा पी एम टीने.
हं.
सो सगळ्याच गोष्टी तिथल्या अ, त्या घरात अ, फार मजा केली आहे आम्ही. म्हणजे अ, दंगा मस्ती, मारामारी केदारची आणि माझी, म्हणजे बापरे विचारू नका, एवढी अ, दंगामस्ती त्या घरात अ, होती.
<chuckles>
आणि म्हणजे जिथे अ, आम्ही जेव्हा ह्या घरात शिफ्ट झालो तेव्हा असं होतं की केदारचं कॉलेज सुरू होतं, मग त्याच्यानंतर केदारचे म्हणजे म, जॉब म्हणा, माझं काम आणि त्या सगळ्या गोष्टी चालू होत्या.
हं.
सो तो एक फरक आहे. म्हणजे तिकडे त्या घरात असं सगळं कसं एक लहानपण गेलं असल्या कारणाने त्या घरातल्या मेमरीज आणि ह्या घरात एक छान दोन वर्षाचं क्वारंटाईनच्या मेमरीज ह्या घरात फार आहेत.
बरोबर. स्पेशल आहेत. हं.
म्हणजे केदारने काय काय केलं नाहीये.
ओके.
आम्ही अगदी डॅल्गोना कॉफीपासनं गुलाबजाम केक वगैरे पर्यंत, मोमोज, सगळ्या गोष्टी आम्ही ट्राय केल्या होत्या.
<laughs>